नमस्कार. आपण आपल्या सहकार विषयातील दुसरं प्रकरण विविध व्यवसाय संघटन प्रकारांचा तुलनात्मक अभ्यास या प्रकरणाचा अभ्यास करीत आहोत. आपण या प्रकरणातील व्यक्तिगत व्यापारी संस्था म्हणजे काय, म्हणजे तिचा अर्थ आणि व्यक्तिगत व्यापारी संस्थेची जी वैशिष्ट्य, ज्या व्याख्या आहेत त्या व्याख्यांचा आपण अभ्यास केलेला आहे. आज आपण व्यक्तिगत व्यापारी संस्थेची वैशिष्ट्ये बघणार आहोत. तर व्यक्तिगत व्यापारी संस्था किंवा एकल व्यापारी संस्था यांची वैशिष्ट्ये काय आहेत ते आपण आजच्या तासिकेला बघू. एकल व्यापारी संस्था किंवा व्यक्तिगत व्यापारी संस्थेची वैशिष्ट्ये. तुमच्या समोर जी स्क्रीन आहे त्या स्क्रीनवरती तुम्हाला एक चित्र दिसतंय. हे चित्र साहजिकच चित्र पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा एक किराणा माल विकणारा दुकानदार आहे. तो विविध वस्तूंची विक्री करीत आहे. म्हणजे हा जो दुकानदार आहे हा एकल व्यापारी किंवा व्यक्तिगत व्यापारी संस्था या प्रकारामध्ये मोडतो. तर हा जो एकल व्यापारी आहे किंवा व्यक्तिगत व्यापारी संस्था ही जी आहे हिची वैशिष्ट्ये काय आहेत ते आपण बघू. एकल व्यापारी संस्थेचं किंवा व्यक्तिगत व्यापारी संस्थेचं पहिलं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल ते म्हणजे एकल व्यापारी संस्था किंवा व्यक्तिगत व्यापारी संस्थेची स्थापना ही सहज करता येते. सुलभ स्थापना असं वैशिष्ट्य सांगितलं जातं. सुलभ स्थापना याचा अर्थ काय, तर एकल व्यापारी संस्था किंवा व्यक्तिगत व्यापारी संस्था सुरू करण्यासाठी कुठल्याही कायदेशीर बाबींची पूर्तता करावी लागत नाही. आता एखाद्यानं ठरवलं की आपण किराणा मालाचं दुकान सुरू करावं, तर फार मोठ्या कायदेशीर कटकटी त्याला त्यांना सामोरं जावं लागत नाही.
त्याला वाटेल तेव्हा तो त्या किराणा मालाच्या दुकानाची सुरुवात करू शकतो. फक्त त्याच्या ज्या ठिकाणी तो हे दुकान सुरू करणार आहे, ज्या गावामध्ये किंवा ज्या शहरामध्ये, त्या गावातील किंवा शहरातील स्थानिक स्वराज्य संस्था जी असते, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगर परिषद, जी कुठली स्थानिक स्वराज्य संस्था असेल तिची परवानगी घेतली की त्याला हा व्यवसाय सुरू करता येतो. इतकं ते सहज, कारण या व्यवसायाची कुठं नोंदणी करावी लागत नाही, रजिस्ट्रेशन नाही करावं लागत. का करावं लागत नाही? तर एकल व्यापारी संस्थेच्या संदर्भामध्ये आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कायदा नाही, कुठलाही कायदा नाही. त्यांना कुठला तसा कायदा नोंदणीच्या संदर्भात कायदा नाही तो लागू. बाकी सेल टॅक्स वगैरे हे ते आहेत कायदे, पण हा कायदा नाही लागू, म्हणजे नोंदणीच्या संदर्भात कायदाच नाही. त्यामुळे हे पहिलं वैशिष्ट्य आपण सांगू शकतो, एकल व्यापारी संस्था ही सहज स्थापन करता येते, म्हणजे सुलभ स्थापना हे वैशिष्ट्य आहे. आता व्यवसायाची मालकी कोणाची असते तुम्हाला माहिती आहे. एकल व्यापारी संस्था म्हणजे काय ते तुम्हाला मी सांगितलं. एका व्यक्तीनं स्थापन केलेली संस्था असते. ही संस्था स्थापन करायला एक व्यक्ती पुरेशी असते आणि जी व्यक्ती हा व्यवसाय सुरू करते ती त्या व्यवसायाची मालक असते. साधारणतः तुम्हाला ज्या एकल व्यापारी संस्था दिसतात त्या सगळ्या एका व्यक्तीनं सुरू केलेल्या असतात आणि त्यामुळे या एकल व्यापारी किंवा व्यक्तिगत व्यापारी संस्थेचा मालक जो असतो हा एकटाच असतो. इतर व्यवसाय संघटन प्रकार आहेत त्याच्यामध्ये मालक हे एकापेक्षा जास्त असतात, तसं इथं नाही, <clears throat> व्यवसायाचा मालक एकटा. तर हे दुसरं वैशिष्ट्य आपण सांगू शकतो एकल व्यापारी संस्थेचं. दुसरं वैशिष्ट्य आहे व्यवसायातील भांडवलाच्या संदर्भात. एकल व्यापारी संस्था ही वैयक्तिक भांडवलावर चालते, वैयक्तिक भांडवलावर स्थापन केली जाते. म्हणजे या व्यवसायामध्ये गुंतवलेलं भांडवल हे एका व्यक्तीचं असतं. ज्यानं तो व्यवसाय सुरू केलेला आहे त्यानं आपला पैसा व्यवसायामध्ये गुंतवलेला असतो. त्याच्याकडे असलेला पैसा असेल किंवा एखाद्या बँकेकडून कर्ज घेतलेलं असेल किंवा नातेवाईकांच्याकडून कर्ज उसनवार रक्कम घेऊन व्यवसाय सुरू केलेला असेल, पण त्या एक त्या व्यक्तीनं ज्याने तो व्यवसाय सुरू केला त्यानं ते भांडवल स्वतःच्या जबाबदारीवरती घेतलेलं असतं बँकेकडून किंवा नातेवाईकांच्याकडून.
ते भांडवल जर कर्जाऊ असेल तर परत करण्याची जबाबदारी त्या व्यक्तीची असते, त्या व्यावसायिकाची असते. किंवा नातेवाईकांच्याकडून जर पैसे घेतलेले असेल ते परत करणे त्याचीच जबाबदारी असते, अन्य कोणी त्याला जबाबदार नसतात, कारण ते पैसे त्याने स्वतःच्या जबाबदारीवरती घेतलेले असतात आणि व्यवसायामध्ये गुंतवलेले असतात. तर हे एकल व्यापारी संस्थेचं तिसरं वैशिष्ट्य. व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये काय वैशिष्ट्य आहे, काय सांगता येईल, कसं असतं व्यवस्थापन या एकल व्यापारी संस्थांचं? व्यवस्थापन म्हणजे काय, तर संस्थेचा दैनंदिन कारभार जो आहे तो चालवणे. दैनंदिन व्यवस्थापन चालवण्यासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतात, नियोजन जे करावं लागतं, कामाची वाटणी करावी लागते, तर त्याला व्यवस्थापन असं म्हणायचं. तर हे व्यवस्थापन हे त्या व्यक्तीकडूनच केलं जातं, एकट्यालाच ते करावं लागतं. म्हणजे आता हा समोर जो दुकानदार आहे, हे त्याचं दुकान केव्हा उघडायचं, केव्हा बंद करायचं, दुकानातून कोणता माल विकायचा, दुकानामध्ये जो माल संपलेला आहे तो कोणत्या बाजारातून विकत आणायचा, म्हणजे कुठून आणायचा तो विकत, आणलेला माल कोणत्या किमतीनं विकायचा, किती मार्जिन ठेवून विकायचा, त्याच्याकडे असणारे नोकर असतील, आता समोर कदाचित तो एक त्याचा नोकर दिसतोय, असे आणखी नोकर असतील, त्याला कामं वाटून दिली जातात, काउंटर वाटून दिले जातात, कुठल्या काउंटरवर कोणी काम करायचं, ह्याला म्हणायचं व्यवस्थापन. हे व्यवस्थापन एकटा करत असतो. त्याच्या घरातील माणसं त्याला मदत करत असतील त्याच्या व्यवसायामध्ये, पण अंतिम निर्णय जे काय घेतले जातात व्यवस्थापनाच्या संदर्भातले ते हा एकटा घेत असतो. तर एकट्याचं व्यवस्थापन हे एकल व्यापारी संस्थेचं एक वैशिष्ट्य आहे. एकल व्यापारी संस्थेचं हे एक वैशिष्ट्य आहे. या व्यवसायामध्ये व्यवसायातील जी गुप्तता आहे, व्यावसायिक गुप्तता असं म्हणायचं त्याला, बिझनेस सिक्रेट्स असतात, ही बिझनेस सिक्रेट्स त्याला सांभाळता येतात, ती ओपन करावी लागत नाही, कारण तो एकटाच मालक असतो ना. त्यानं माल आपण कुठून खरेदी करणार किंवा कोणत्या मार्जिनना आपण माल विकतोय हे वगैरे कोणाला समजत समजतच नाही.
समजा एखादा हॉटेल व्यावसायिक असेल आणि त्यानं एखादी डिश तयार केलेली असेल आपल्या ग्राहकांसाठी, तर त्याच्यामध्ये असणारे कंटेंट्स असतात, कोणते घटक त्यानं वापरले, इन्ग्रेडियंट्स जे असतात त्याच्यातले घटक, ते त्यालाच माहिती असतात, इतरांना ते माहिती नसतं. असा हा प्रकार असतो व्यक्तिगत व्यापारी संस्थेमध्ये गुप्ततेच्या बाबत. तर व्यक्तिगत व्यापारी संस्थेमध्ये गुप्तता, व्यावसायिक गुप्तता ही व्यावसायिक गुप्तता पाळता येते. या व्यवसायातील नफा तोटा हा त्या व्यवसायाचा जो मालक असतो त्याचा तो असतो. संस्थेला नफा झाला तर तो त्याचा असतो, एकट्याचाच असतो तो, त्याच्यामध्ये वाटणी नसते, त्याच्यामध्ये हिस्सेदार नसतात, त्याचा तो एकट्याचा तो नफा असतो. आणि जर त्या व्यवसायाला तोटा झाला तर तोट्याला सुद्धा तो एकटाच जबाबदार असतो. नफा झाला तरी त्याचा आणि तोटा झाला तरी जबाबदार तोच. अशा प्रकारचं हे व्यक्तिगत व्यापारी संस्थेचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. त्वरित निर्णय. व्यक्तिगत व्यापारी संस्थेमध्ये जे निर्णय घ्यायचे असतात हे त्वरित घेता येतात. इतर व्यवसाय संघटनांच्या मध्ये निर्णय त्वरित घेता येत नाहीत. आपण नंतर त्या व्यवसाय संघटना बघणार आहोत. आता व्यवसाय संबंधी अनेक निर्णय आहेत ना. मगाशी मी म्हटलं की उद्या दुकान सुरू ठेवायचं का, काहीतरी अशी बाजारामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे वेगळ्या प्रकारची, की दुकान उघडायचं की नाही उघडायचं अशा मनस्थितीमध्ये दुकानदार आहे. त्याचा निर्णय त्यानंच घ्यायचा आहे. त्यानं जर त्याला जर वाटलं की आपण उद्या दुकान उघडायचं नाही, आंदोलन आहे कुठलं तरी एक, कोणीतरी असं सांगितलंय की उद्या बाजारपेठ बंद राहील या आंदोलनामुळे, तर त्याला ती माहिती मिळाल्यानंतर आपला व्यवसाय सुरू ठेवायचा की नाही उद्या, त्याचा निर्णय तो घेणार. कारण तो निर्णय एकट्यानंच घ्यायचा आहे ना, कुणाचा सल्ला घेण्याची गरज नाही, चर्चा करून निर्णय घ्यायचा नाही आहे. आणि त्यामुळे त्याला तो त्वरित घेता येतो.
बाजारामध्ये काही एखाद्या वस्तूच्या बाबतीत शॉर्टेज निर्माण झालेलं आहे, तर आपल्याकडे जो माल शिल्लक आहे, इतर दुकानदारांच्याकडे माल नाही आहे, मग आपण आपल्याकडे असणारा जो माल आहे तो आहे त्याच किमतीला विकायचा की किंमत वाढवून विकायचा, हे ठरवण्याचा अधिकार त्याला आहे. आणि हे ठरवणं त्याला त्वरित म्हणजे त्वरित त्याला ते ठरवता येतं, डिसिजन त्याला इमिजिएट घेता येतो, तर कुणाशी त्याला चर्चा करायची नसते. तर हे एकल व्यापारी संस्थेचं एक वैशिष्ट्य. एकल व्यापारी संस्थेची जबाबदारी अमर्यादित असते. तर जबाबदारी म्हणजे काय, तरी समजा हा जो व्यवसाय आहे तो उद्या भविष्यामध्ये बंद झाला, दिवाळखोरीत गेला, तोट्यात गेला आणि व्यवसाय बंद करण्याची पाळी आली, तर या व्यवसायाच्या डोक्यावरती कर्ज असणार ना. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी बँकेचं कर्ज घेतलं असेल, नातेवाईकांचा पैसा वापरला असेल, तर तो दिला पाहिजे. नातेवाईकांचे पैसे दिले पाहिजे, बँकेचे पैसे दिले पाहिजेत. मग ते पैसे हे देण्याची जबाबदारी त्या मालकाचीच असते आणि देणं फिटेपर्यंत जबाबदार असतो तो संपूर्ण. म्हणजे त्या दुकानामध्ये असणारा माल म्हणा किंवा ते जागा वगैरे सगळं विकून जरी पैसे द्यायचे शिल्लक राहिले तर मग या दुकानदाराची जी खाजगी मालमत्ता, त्याचं राहतं घर, त्याची जमीन, जे काही इतर असेल दागदागिने, हे सगळं विकावं लागतं आणि ते देणं फेडावं लागतं. असं सांगून चालत नाही ही जागा आणि हे काय आहे ते दुकानातला माल आहे तो घेऊन जावा म्हणून. सरसकट आपण बोलून जातो, हा हे घेऊन जावा, तसं नाही चालत. ते ते विकलं जाणार, त्याचा लिलाव होणारच. त्याशिवाय त्याची खाजगी मालमत्ता जी काय असेल, स्थावर जंगम, ती सगळी विकली जाते देणं फिटेपर्यंत. देणं त्याच्यातून आपलं वसूल होईल एवढी मालमत्ता विकली जाते त्याची. याला म्हणायचं अमर्यादित जबाबदारी. तर व्यक्तिगत व्यक्तिगत व्यापारी संस्थेची जबाबदारी मर्यादित असते. व्यक्तिगत व्यापारी संस्थेचे आणि ग्राहकांचे अतिशय चांगले संबंध असतात. याचा परिचय तुम्हाला असेल. तुम्ही किराणा मालाच्या दुकानामध्ये जाता, तुमचे आणि त्याचे संबंध फार चांगले असतात. तुम्ही एखाद्या पिठाच्या चक्कीवर जाता, तो पण ती पण एक एकल व्यापारी संस्था आहे. बेकरीमध्ये तुमच्या ठरलेल्या बेकरीमध्ये, ठरलेल्या औषधाच्या दुकानात, ठरलेल्या कापड दुकानात, ठरलेल्या पिठाच्या गिरणीवरती, ठरलेल्या मोबाईल शॉपीमध्ये, ठरलेल्या ठिकाणी तुम्ही जाता का? तर त्या व्यापारी संस्थेने तुमच्याशी चांगले संबंध हे निर्माण केलेले असतात, रिलेशन मेंटेन केलेले असतात. तर हे एकल व्यापारी संस्थेचे एक वैशिष्ट्य आहे. त्याचे ग्राहकाशी चांगले सलोख्याचे संबंध असतात. ते एकमेकाला म्हणजे असं अतिशय चांगलं ओळखत असतात.
अतिशय परिचय असतो त्यांचा. असं एकल व्यापारी आणि त्याच्या ग्राहकांच्या मध्ये चित्र बऱ्याचदा दिसतं, परिचयाचं चित्र दिसतं. आणि शेवटचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे हा स्वयंरोजगाराचा मार्ग आहे. आपल्यासारखे जे तरुण शिकून उद्या बाहेर पडणार आहेत, नोकरी मिळेलच याची गॅरंटी आज नाही आहे, शासकीय नोकरी, खाजगी क्षेत्रामध्ये नोकरी, मग बेकार बेकार राहणार. मग त्याच्यापेक्षा आपण आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतो. आपल्याकडे जर एखादं स्किल असेल, आपले तयारी असेल, व्यवसाय सुरू करू शकतो, कारण फार मोठ्या कटकटी नाहीत. आणि एकल व्यापारी संस्था अगदी लहान स्वरूपामध्ये सुरू करता येते, कमी भांडवलावर सुरू करता येते. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं ठरवलं की माझी बेरोजगारी जी आहे ती दूर करण्यासाठी मला माझा रोजगार, माझा व्यवसाय सुरू करायचा आहे, तर तो करू शकतो. आणि तो व्यवसाय म्हणजे एकल व्यापारी संस्था असणार, एकट्यानं सुरू केलेला व्यवसाय, स्वतःच्या भांडवलावर सुरू केलेला व्यवसाय, स्वतःच्या कौशल्यावर आणि स्वतःच्या आर्थिक क्षमतेवर सुरू केलेला व्यवसाय असतो तो. आणि त्यामुळे स्वयंरोजगाराचा एक चांगला मार्ग म्हणजे व्यक्तिगत व्यापारी संस्था असं आपण म्हणू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण एकल व्यापारी संस्थेची वैशिष्ट्ये बघितलेली आहेत. हा भाग आपल्या पुस्तकामध्ये जो आहे तो वाचा, नोट्स सोबत पाठवतोय त्या वाचा, म्हणजे हा भाग समजून यायला तुम्हाला अगदी सोपं जाईल. शंका असतील तर विचारा. धन्यवाद.